महाराष्ट्र के भूतपूर्व गृह मंत्री श्री अनिल देशमुख जी, इनके ऊपर एक प्राणघातक हमला हुआ, बाल बाल बचे, उनको मारने की साजिश रची गई। इस हमले के पीछे कौन है, कोई राजकीय शक्ति है क्या, कोई और चीज़ है क्या, इसके संदर्भ में पूरी जानकारी, पूरी तफ्तीश महाराष्ट्र के पुलिस विभाग ने, गृह विभाग ने करने की आवश्यकता है। मुझे दया आती है भारतीय जनता पार्टी के उन नेताओं की मानसिकता पर जिन्होंने कहा कि ये हमला एक पॉलिटिकल स्टंट है। इस प्रकार का पॉलिटिकल स्टंट करने की परंपरा महाविकास आघाड़ी और शरदचंद्र पवार पार्टी में नहीं। इस प्रकार का पॉलिटिकल स्टंट शायद भारतीय जनता पार्टी में करने की परंपरा होगी, हमारे पार्टी में इस प्रकार की कोई परंपरा नहीं है। लेकिन इस समय अगर भारतीय जनता पार्टी ये कहती, इस पे इस हमले की जांच की मांग करती, तो मुझे समझता कि यहाँ इनके पास थोड़ी तो भी पॉलिटिकल मैच्योरिटी है। लेकिन इसके ऊपर पॉलिटिकल स्टंट का बयान देकर भारतीय जनता पार्टी ने अपनी एक गिरी हुई मानसिकता का प्रदर्शन किया है। अनिल देशमुख जी के संदर्भ में अनेक विषय कोर्ट में प्रलंबित है, चाहे वो परमवीर सिंह जी का हो या और कोई हो, और इस सब के पीछे कौन है ये भली भांति महाराष्ट्र की जनता जानती है। अनिल देशमुख जी के ऊपर प्राणघातक हमला हुआ, उन्हें जान से मारने की कोशिश की की गई और इसीलिए मेरी विनंती है महाराष्ट्र के गृह विभाग से, चुनाव आयोग से कि इसके संदर्भ में इन्वेस्टिगेशन हाईएस्ट लेवल पे होना चाहिए। इसके इसके पीछे कौन सूत्रधार है, इसकी जानकारी जल्द से जल्द महाराष्ट्र की जनता को मिलनी चाहिए। माजी गृहमंत्री श्री अनिल बाबू देशमुख यांच्यावर काल एक जीवघेणे हल्ला झाला, भयाड हल्ला झाला, त्याला मारण्याचा प्रयत्न झाला, त्यांचा खून करण्याचा कट होता का, अशा प्रकारचे अनेक सवाल आता जनतेच्या मनामध्ये निर्माण झालेले आहेत. निवडणुकीच्या प्रचाराच्या तोफा थंडवल्या आणि या ठिकाणी अनिल बाबू देशमुख यांच्या गाडीवर एवढा भला मोठा दगड पडला. हा कोणी मारला, त्याच्या मागचा उद्देश होतो का, त्याच्या मागे राजकीय हेतू आहे का, त्याच्यामुळे इतर काय हेतू आहे का, ह्या गोष्टीची सखोल चौकशी गृह विभागाने करण्याची आवश्यकता आहे. मला भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांची कीव येते, ते म्हणाले हा सर्व काय पॉलिटिकल स्टंट आहे. अहो, पॉलिटिकल स्टंट करून आत्तापर्यंत सत्तेच्या राजकारणात तुम्ही निवडून आला. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या नेत्यांना पॉलिटिकल स्टंट करण्याची आवश्यकता नाही. हा हल्ला भयाड हल्ला होता, जीव घेणे हल्ला होता. अनिल देशमुखांच्या बाबतीमध्ये अनेक विषय प्रलंबित आहेत, कोर्टात प्रलंबित आहे. मग तो परमवीर सिंगांचा विषय असेल, मग शंभर कोटीचा विषय असेल, आणि ह्या सर्व गोष्टींच्या मागे सूत्रधार कोण होतं हे आपल्याला आतापर्यंत माहितीच आहे. परंतु आता जीव घेणे हल्ला झाला, याच्या मागे सूत्रधार कोण याचा शोध पोलिसांनी घेतला पाहिजे. निवडणूक आयोगाने ह्याची सखोल चौकशी करून याच्या मागे काही राजकीय आहे का याचाही तपास करण्याची आवश्यकता आहे, अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने मी करत आहे.